नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर कालची व्हिडिओ टाकलेली ती माहिती की बंदिस्त शेळीपालन आम्हाला कसं परवडतं, तुम्हाला खूप आवडली, तिला खूप व्ह्यूज आलेत, लाईक्स आणि छान छान कमेंट पण आल्यात माहिती आवडल्याच्या. तर तसाच तुमचा प्रश्न होता म्हणजे तुम्हाला आमचा बोकडा बघायचा आहे, बोकडा दाखवा तुमचा. तर हा आमचा पहिला म्हणजे पहिलं पिल्लू होतं आमचं बोकड. कोणाचं आहे गं हे? हां, ह्या शेळीला आमच्या झालेलं हे पहिलं आमच्या पूर्ण.
हे त्याची बहीण.
आणि आम्ही शेळी पालनाची सुरुवात फक्त आमच्या ह्या एका शेळीपासून केलेली. एकच शेळी अकरा हजाराला आणली होती आणि त्या अकरा हजारापासूनच म्हणजे हे एवढं सगळं केलेलं आहे आणि ही सुरुवात केलेली आहे. हा एक मोठा बोकड आहे ज्याने आत्ता ह्या म्हणजे ह्या टायमाला आमच्या शेळ्या लावलेल्या आहेत. आणि खूप म्हणजे खूप लोक असं म्हणतात की घरच्या बोकड्यांनीच म्हणजे नाही लावायचं. तर पहिल्यांदा आमच्या ज्या शेळ्या लावलेल्या होत्या ना, ह्या सगळ्या दुसरीकडे जाऊन लावलेल्या आहेत. आणि त्यांचं म्हणजे त्यांची ती पैदास आहे ती म्हणजे घरचा असला तरी तो दुसऱ्या बोकड्याकडूनच आधी लावून घेतला होता. आणि मग आत्ता ठीक आहे एवढं की घरचा बोकडा तयार करून त्यांनीच आम्ही शेळ्या लावतो आहे आणि पिल्लं पण चांगली होत आहेत, सगळं म्हणजे व्यवस्थित आहे, शेळ्या पण चांगल्या आहेत. तर आम्हाला असं काही प्रॉब्लेम नाही वाटत आहे त्याच्यात. एक कमेंट होती की घरचा बोकडा आणि शेळ्या नाही लावाव्या, जुनी कमेंट होती पण. तर हा आमचा फकड्या आहे, फकड्या नाव आहे त्याचं, फकड्या. तसं तो मला तर ऐकतच नाही, मम्मीलाच फक्त ऐकतो.
फकडे उठ.
आणि ए मम्मी दार लाव, हवा सुटली आहे खूप. आणि मी आत्ताच आले व्हिडिओ काढावं म्हणलं तर दार उघडं होतं तर हवानी. आणि इथं बघा, इथं पाटे हे जे आहेत ना, हे बोकडे आहेत, हे जवळपास आता पाच साडेपाच महिन्याचे आहेत, सहा महिन्यापर्यंतचे. तसे आहेत बरेच मोठे, पण थोडेसे बारीक बारीकच वाटत आहेत. ते कसं आहे ना, एकदम त्यांना पॅकच एवढ्या ह्याच्यातच असतात. संध्याकाळचं थोडंफार बाहेर इथं सोडतो आम्ही, पण ते एकदम असं थोड्याशा जागेत आहेत ना ते.
नाही ग, हे पावसामुळे त्यांना सोडता नाही, नाही तर बाहेर राहून मारतो.
पाऊस पण सारखा चाललेला असतो. आणि आमच्या इथं जवळचं मार्केट म्हणजे खेडमध्येच मार्केट भरतं. आम्ही इथं राजगुरुनगर खेडमध्ये राहतो ना, आम्ही वाडीत राहतो सांडभोरवाडीमध्ये. तर इथंच म्हणजे मार्केट खेडमध्ये भरतं, तर तिथं जाऊन विकायचं आपलं जे माल असेल तेव्हा. किंवा बाजार पण भरतो, बारा वाजता भरतो ना बाजार मम्मी, ते जिथं सामान देऊन येतात ते,
हा,
तिथं कसं विकलं जातं?
अगं जसं हे असेल तसं बि बिटाव द्यायचं म्हटलं ना तर जसं रेट असतील तसे जातात.
ते बारा वाजताच असतं ना.
नाही तर बोली होती ते हा.
हां, तर बिटावर द्यायचं म्हणजे त्या बारा वाजता तिथं मार्केट भरतं, तिथं देऊन यायचं. आणि स्वतःला विकायचं असलं का आपलं सकाळचं लवकरच जायचं. आता आम्ही सकाळी म्हणजे आठ साडेआठ वाजता गेलो होतो, तर आमचं बारा एकपर्यंत सगळं फुलं, भेंडी, हार सगळं संपलं होतं आणि चांगले पैसे पण झाले थोड्याशा ह्याच्यातच. तर आम्हाला जवळच आहे मार्केट, जवळ म्हणजे तसं तीन किलोमीटर चालत जावं लागतं, आम्ही वाडीत राहतो त्याच्यामुळं. तर काल पप्पा
आता ज्याचा जास्त माल असतो ते मार्केटलाच देऊन येतात बिटावर.
हां, आणि आपलं तर थोडंसंच होतं ना, तीन किलो भेंडी असेल आणि फुलं असतील एक आठ ते दहा किलोच्या दरम्यान होती फुलं.
हम्म. हा.
तर म्हणजे एवढं ठीक आहे, एवढं झालं तर जवळच आहे आम्हाला मार्केट. बाकी तुम्हाला आमच्या व्हिडिओ आवडत आहेत, मी माहिती सांगण्याचा म्हणजे मी थोडक्यात स्वतःला जितकं माहिती आहे ना तितकंच सांगण्याचा प्रयत्न करते आणि अभ्यास पण असं करते, असं नाही की म्हणजे जितकं आहे तितकंच आहे. असं नवीन नवीन जसं की काही झालं शेळ्यांना तर त्याच्यावर सर्च करणं की हे काय घडलं आहे, ह्याच्यावर काय करावं, किंवा मग डॉक्टरांशी संवाद साधणं, तर हे असं आम्ही करतो. असं नाही की म्हणजे लक्ष दुर्लक्ष वगैरे करणं असं नाही. त्याच्यामुळं आम्हाला जितकं माहिती आहे, आता तिचं ते गाठ आहे ती पण अशी बरीच मोठी झालेली आहे, त्याच्यावरचे केस गेलेत, तर डॉक्टरनी सांगितलं होतं ते म्हणजे पूर्ण बिलबिलीत झाली का त्याच्यातलं सगळं घाण बाहेर काढायची, ते साफ करायची दोन तीनदा तरी. आणि ती गाठ जर तशीच राहिली आणि ते घाण तिथं तसंच राहिलं तर त्याच्यावर माशा अंडे बिंडे घालून ते आतपर्यंत पूर्ण खराब होऊ शकतं, म्हणजे शेळी दगावू शकते. म्हणजे बरंच असं असतं की जे आपल्याला वाटतं की हे काहीच म्हणजे एकदम किरकोळ गोष्ट आहे, पण ती नंतरला म्हणजे काहीतरी मोठं हे करू शकते, त्याच्यामुळं आधीच लक्ष दिलेलं बरं आहे.
नॉर्मल आहे.
तर तसं आहे आमचं. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.